नमस्कार मित्रांनो, रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार आहे? मित्रांनो, उद्याच्या भोर मैदानात आपला बकासूर पळणार होता, पण मित्रांनो हे नियोजन कॅन्सल झालेले आहे. कारण की कालच आपला हिंदकेसरी बकासूर आणि घरचीच गाडी साम्राज्य ही जोडी मित्रांनो कालच्या मैदानात पळाली. या जोडीने कालच फायनलला गुलाल घेतला, म्हणून मित्रांनो उद्याच्या भोर मैदानाचं नियोजन कॅन्सल केलं. मग कोणत्या मैदानात येणार याचीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. वार शनिवार दिनांक चार मे रोजी श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला पंच्याहत्तर, द्वितीय क्रमांकाला एक्कावन्न, तृतीय क्रमांकाला एकतीस, चतुरला एकवीस, पंचमला अकरा आणि षष्टमला सात हजार असे मित्रांनो हे ओपनच्या मैदानाचे बक्षिसं आहेत. मित्रांनो, येथे आपला निमसोडला दिनांक चार मेला शनिवारी बकासूर शंभर टक्के येणार आहे. या ओपनच्या निमसोड मैदानात हिंदकेसरीच बकासूरचा पायरा कोणासोबत आहे याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.